हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर इतक्या छान वातावरणामध्ये आम्ही आलोय अ, अ, देवासाठी नैवेद्य घेऊन, कारण आखाडाचा महिना असतो तर देवीसाठी साडी चोळी नैवेद्य वगैरे घेऊन आलोय आणि कोंबडासुद्धा कापतात, तर तो कोंबडा घेऊन आलोय आम्ही. तर छान अशा रानामध्ये मस्त कोंबडा कापणार आहे इथं. तुम्ही पाहू शकता इतकं छान वातावरण आहे इथलं. आणि खूप वर्षानंतर आलो आम्ही आमच्या गावी. तर छान असा बेत करणार आहे आता. कोंबडे घेतले दोन, त्याची भाजी बनवायची आम्हाला. तर तर असं छान असं गावाकडं नियोजन झालेलं आहे. तर खूप छान वाटतं इथं. चुलीवरचा स्वयंपाक, दोन कोंबडे कापलेले आहेत आणि अशा गाड्या मस्त लावलेल्या आहेत. आणि खरंच खूप भारी वाटते आणि जेवण पण चविष्टच होणार आहे, भाजी सुद्धा. हे पहा तुम्ही, कुकरमध्ये एक कोंबडा त्याची शिजवण्यासाठी लावले आणि तिकडंही तर आखाड्याचा महिना सुरू आहे. खूप छान नियोजन आहे.